त्या आम्ही आमदार, नगरसेवक या सगळ्यांना सांगितल्या, पण कोणीही त्यात बदल केला नाही, काही केलं नाही. तर हा जरी कॉर्पोरेशन लेवलचा प्रश्न असला तरी अशा टॅक्स पेयरच्या मागण्यावर कधी सरकारने विचार केला का?
नाही, ते तर खरंच आहे. आता bullet train, Vande Bharat, GIFT City हे सगळं गुजरातमध्येच आहे आणि ते तर I think बऱ्याच लोकांना त्याची चीड तर आहेच. मला पर्सनली पण आहे की असं असं होतंय.
सरकार असं म्हणतंय की आम्ही मेट्रो प्रकल्पांचं जाळं उभारतोय, मोठे मोठे रस्ते करतोय, विमानतळ करतोय. या सगळ्या प्रकल्पांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आधी लोकल जे रस्ते आहेत ते सुधारा, नंतर मेट्रो प्रकल्प वगैरे यात तुम्हाला वर्ल्ड बँकेचं लोन मिळालं आहे म्हणून करताय, तुम्ही काही करत नाही स्वतःहून.
मी कुठल्याही विचारसरणीचा नाही, पण लोकांच्या धार्मिक भावना भडकवून जे तुम्ही मताची पोळी वाचताय, सगळेच राजकारणी तसेच, कोणी यात उजवा डावा नाही.
हो, गेले 2-3 वर्ष निवडणुका पेंडिंग आहेत, का नगरसेवक नाही ते कोण, कारण आपण नागरिक कोणाला प्रश्न विचारू शकत नाही, जबाबदार नाही विचारू शकत.
सामान्य लोकांचा जो करदात्याचा पैसा आहे तो गव्हर्नमेंटला, या राजकर्त्यांना उडवण्याची काहीही गरज नाही, हे चुकीचं आहे.
नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. महायुती सरकारच्या कामगिरीबद्दल मुंबईकरांना काय वाटतंय ते आपण जाणून घेतोय आणि त्यांच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत याबद्दल पण बोलणार आहोत. सर, आताच नुकतंच सरकारचं बजेट सादर झालं, लाडकी बहीण योजना खूप गाजली, महागाईचा प्रश्न सुद्धा आहे. तुमच्या या सरकारच्या अर्थसंकल्पाबद्दल काय म्हणणं आहे, काय अपेक्षा आहेत?
या अर्थसंकल्पाबद्दल आम्हाला एवढंच सांगायचं आहे, लाडकी बहीण किंवा ह्या ज्या योजना आहे ह्या टॅक्स पेअरकडून भरल्या जातात, पण त्या टॅक्स पेअरला काही तुम्ही देता का, हा आमचा सर्वात मोठा प्रश्न आहे. आमच्या साध्या साध्या मागण्यासुद्धा तुम्ही पूर्ण करत नाही. आम्ही सांगतो या कट्ट्यावरच्या टाईल्स निघालेल्या आहे, ते सगळ्यांना रुततात, जखमा होतात, त्या आम्ही आमदार, नगरसेवक या सगळ्यांना सांगितल्या, पण कोणीही त्यात बदल केला नाही, काही केलं नाही. तर हा जरी कॉर्पोरेशन लेवलचा प्रश्न असला तरी अशा टॅक्स पेयरच्या मागण्यावर कधी सरकारने विचार केला का, हा आमचा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला या योजनामध्ये काय मिळालं, कोणाला काय मिळालं, त्यांना द्यावं गरिबांना वगैरे, परंतु तो टॅक्स पेयरचं म्हणणं सुद्धा ऐकून घ्यावं हीच आमची अपेक्षा.
सरकार असं म्हणतंय की आम्ही मेट्रो प्रकल्पांचं जाळं उभारतोय, मोठे मोठे रस्ते करतोय, विमानतळ करतोय. या सगळ्या प्रकल्पांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आधी लोकल जे रस्ते आहेत ते सुधारा, नंतर मेट्रो प्रकल्प वगैरे यात तुम्हाला वर्ल्ड बँकेचं लोन मिळालं आहे म्हणून करताय, तुम्ही काही करत नाही स्वतःहून. आणि ते करणं हे खरं म्हणजे फार वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होतं. ठीक आहे, हे सरकार आता करतं ही गोष्ट चांगली आहे, परंतु हे पूर्वी प्री प्लॅन केलं असतं तर आज ही वेळ आली नसती. हे आता वेळेवर रस्ते खोदणं आणि अडचणी ज्या आहेत त्या फार पूर्वी प्लॅनमध्ये ठेवल्या असत्या तर कधीही आल्या नसता. जसं सायनचा पूल आता पाडला आहे किंवा पनवेल इकडे सायनवरून वाशी साईडला जाणारा फ्लायओव्हर बांधला, तो जर पूर्वीपासून चांगला प्लॅन केला असता तर आता कशाला पाडावा लागला असता आणि वाढवावा लागला असता.
अच्छा, म्हणजे सरकारकडून तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अजून पूर्ण झालेल्या नाहीयेत. कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्यायला पाहिजे?
त्यांनी टॅक्स पेयर काय म्हणतो, टॅक्स पेयरच्या मागण्या काय, या गोष्टींना आधी प्राधान्य द्यायला पाहिजे, नंतर गरिबांसाठी प्राधान्य द्यायला पाहिजे. तसंच हे जे फुटपाथवर जे धंदे आहेत फेरीवाल्यांचे, त्याच्यामुळे ज्या अडचणी होतात सामान्य लोकांना रेल्वे स्टेशनला, लोकलला जाण्याला, आम्हाला काही अडचणी होत नाही कारण आम्ही गाडीने जातो, परंतु ह्या अडचणीवर काय उपाय करतं का, इथले मिळणारे हप्ते कोणी थांबवतं का, हे आमचं म्हणणं आहे.
महायुती सरकारच्या कामगिरीबद्दल नागरिकांना काय वाटतं, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, याच्याबद्दल आपण बोलतोय. नुकतंच सरकारनं बजेट मांडलेलं आहे आणि राज्याचा विकास झपाट्याने होतोय असं म्हटलं जात आहे. वेगवेगळ्या कल्याणकारी योजना पण आहेत. तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या अपेक्षा आहेत की तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे इकडे एरियातले आणि भूमिपुत्रांना संधी दिली पाहिजे नवीन नवीन बिझनेसमध्ये. बाकी गृहिणींना नवीन नवीन संधी दिली पाहिजे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुम्ही 2100 सांगितले, ते अजून 1500 येत आहेत, पुढे वाढवले नाहीत, ते केलं पाहिजे कल्याणकारी योजना. परत आपल्या समुद्राचा इश्यू आहे, समुद्रात सगळं प्लास्टिक आहे, कचरा आहे, कोण जाऊ शकत नाही समुद्रात, एवढा दुर्गंध येतो. आपली मिठी नदी आहे बांद्राची, आपण पास होतो तेव्हा एवढा तिकडे दुर्गंध येतो, ती जरा साफ क्लीन झाली पाहिजे. अशा आहेत. आजी आजोबा उद्यान आहे, ती जरा त्याची दुरवस्था झालेली आहे, ती जरा चांगली झाली पाहिजे.
तुम्ही या सगळ्या नागरी समस्या सांगताय. मुंबईमध्ये अजूनही म्हणजे मुंबई आणि बाकी शहरांमध्ये महापालिकाच्या निवडणुका सुद्धा झालेल्या नाहीयेत, त्याबद्दल तुमची काय मागणी आहे?
हो, गेले 2-3 वर्ष निवडणुका पेंडिंग आहेत, का नगरसेवक नाही ते कोण, कारण आपण नागरिक कोणाला प्रश्न विचारू शकत नाही, जबाबदार नाही विचारू शकत. पहिले नगरसेवक असायचे, आपण तरी विचारू शकतो प्रश्न की अजून हे सॉल्व्ह नाही झालंय, गटार साफ नाही झालेत, रस्ते बरोबर नाहीत. पण आता कोण प्रशासकच नाही असल्यामुळे आपण विचारू शकत नाही नगरसेवकांना, कारण लवकर लवकर निवडणूक घ्यावी असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. महापालिकांच्या निवडणुका तर आहेतच, पण महायुती सरकारच्या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, अशी फारशी अशी काही कामगिरी केलेली नाही आहे. फक्त मतं मिळवण्यासाठी फक्त एक हे दिलंय, म्हणजे फक्त बोलतात ना ते लालच दिली, लाडकी बहीण वगैरे, आणि त्याचे पण पैसे भरपूर लेडीजना आलेले नाही आहेत. म्हणजे स्वतः माझ्या मामीला अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत आणि ते फॉर्म रिजेक्ट झाला वगैरे तो काय प्रश्न माहिती नाही. पण हे फक्त कसं की म्हणजे की बोलतात ना की ब्लॅकमेलिंग टाईप झालंय की पैसे देऊन तुम्ही सरकार वगैरे आणू नाही शकत. आणि जे चांगले जे पक्ष आहेत, जे स्वतः खरंच काम करतायत, मग तुम्ही जिकडे ज्या वर्गाचा मॉनिटर आहे त्याच वर्गामध्ये जाऊन तक्रार करा ना, तुम्ही असं करू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे जनता पण आता जे सरकार आहे ना ते जनता स्वतः डिझर्व करते. एवढं काय मोठं जनतेवरती काय अन्याय पण होत नाही आहे, कारण की काही चेंजेस पण दिसत नाही, जसं आहे तसंच आहे, जसं 5 वर्षापूर्वी होतं तसंच आहे. आणि
म्हणजे जे सरकारची कामगिरी आहे किंवा एकूण जे सरकार आहे त्याला आपण सगळे जबाबदार आहोत असं तुम्हाला वाटतं?
हो, आता आपणच निवडून दिलेलं आहे ना सरकार, म्हणजे आपण म्हणजे आता मी मनसेला मतदान केलं, पण ज्यांनी केलंय आता बहुमत जनतेने केलं तेच सरकार येणार. आणि आता जनतेने पण काही तक्रार असं करू नये असं मला वाटतं, कारण की तुम्ही निवडून दिलेलं आहे तर तुम्ही सॅटिस्फाईड राहा. एक भाजपाचा झेंडा लटकवा आणि ते स्टिकर लावा फक्त घरावरती आणि मोदी सरकार म्हणून तुम्ही ते मन की बात ऐका आणि सॅटिस्फाईड राहा असं मला वाटतं.
ठीक आहे, पण आता हे सरकार आलेलं आहे, तुमच्या काय अपेक्षा आहेत? सरकारने कशाला प्राधान्य द्यायला पाहिजे?
सरकारने पहिली गोष्ट म्हणजे जे रस्त्याची कामं जी चालली आहेत ना त्याच्यामुळे खूप ट्रॅफिक होतो. तुम्हाला पण आता येताना खूप ट्रॅफिक भेटला असेल, तर ती रस्त्याची कामं पटापट करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं काहीतरी नियोजन करा की जेणेकरून ट्रॅफिक होणार नाही. लोकांना कामावरती जायला उशीर होतो, 3 लेट मार्क झाले. आज पण मी पण कामावरती गेलोच नाही, कारण की अर्ध्या दिवसाचा पगार मिळणार. मित्राला बोललो चल भेट, काहीतरी आपण करूया. म्हणजे ही रस्त्याचे प्रत्येक रस्ते तुम्ही जर बघितलेत ना, सगळीकडे रस्ते खोदून ठेवलेले आहेत आणि याचा जनतेला फार त्रास होतोय. ती कामं पहिला पटापट करा, बाकीचं एवढं काय एक्सपेक्टेशन करत नाही. म्हणजे फक्त पास व्हा असं, म्हणजे काय असं काय 90% काय अपेक्षा नाही आहे.
डिस्टिंक्शनची अपेक्षा नाहीये, पण सरकारनं उत्तीर्ण होण्याएवढे तरी मार्क मिळवावेत असं त्यांना वाटतंय. महायुती सरकारच्या कामगिरीबद्दल आपण नागरिकांशी बोलतोय. सरकारने आत्ताच अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे आणि लाडक्या बहिणींना सरकार काय देणार याची चर्चा जास्त होती. तुम्हाला काय वाटतं या योजनांबद्दल?
गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र सरकारने नुकताच आता बजेट सादर केला. त्या बजेटनुसार आर्थिक तूट आणि राज्य सरकारवरचं लोन हे एवढं वाढत चाललेलं आहे, तर त्याचं अजिबात कुठेही नियोजन नाही, कुठे काही नाही. परत गव्हर्नमेंटने जे या सरकारच्या शासनाच्या इलेक्शनच्या वेळेला जे त्यांनी लाडक्या बहिणांसाठी जे आश्वासन दिलं होतं की आम्ही 2500 2100 करू, त्याचंही कुठे पालन झालेलं नाही. मुळात ही योजना ह्या रेवड्या ज्या आहेत ना त्या एकदम चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेत. त्या आमच्या सामान्य लोकांचा जो करदात्याचा पैसा आहे तो गव्हर्नमेंटला या राजकर्त्यांना उडवण्याची काहीही गरज नाही, हे चुकीचं आहे असंही मला वाटतं. आणि प्रश्न भरपूर आहेत. कायदा सुव्यवस्था तर आता गल्लोगल्ली गुंड झालेले आहेत, ते सगळ्या राजकर्त्यांच्या आशीर्वादानेच झालेले आहेत. त्यामुळे आता मग सगळीकडे बघताय आता इव्हन जे उद्योग येतात त्या उद्योगाच्या अधिकाऱ्यांना एवढे हैराण करतात. आता आपण बीडला बघतोय, सगळीकडे बघतोय, हे कुठेतरी संपलं पाहिजे. परत महिलांवरील अत्याचार हे पण सगळं संपलं पाहिजे. काय होतं, मला सांगायचं म्हटलं, मला असं म्हणायचं आहे
बरोबर, तुम्ही खूप गंभीर गंभीर समस्या तुम्ही सरकारने कोणत्या गोष्टींना प्राधान्य दिलं पाहिजे?
सरकारने रोजगार निर्मिती केली पाहिजे आणि सरकारने लोकांसाठी, गरीब लोकांसाठी धान्य का म्हणजे रेशनिंगचं धान्य आणि शिक्षण फ्री केलं पाहिजे, तरच सगळ्यांना चांगलं होईल. आणि फ्री मोफत योजना आहेत त्या सगळ्या बंद केल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळे म्हणजे लोकांना काम करण्याची इच्छा होईल आणि देश प्रगतीवर जाऊ शकतो, की ज्याने प्रत्येकाने काम केलं तर देश पुढे जाईल.
मला इथे एक
शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रामध्ये काय केलं पाहिजे सरकारने?
त्याला प्राधान्य पहिलं दिलं आरोग्य आणि शिक्षण. शिक्षण असेल तर मनुष्य स्वतःची प्रगती करून राष्ट्राची पण प्रगती करू शकेल. पण हेच काय स्वतःच्या स्वार्थासाठी हे पॉलिटिशियन्स स्वतःच्या स्वार्थासाठी आणि सर्व तुम्हाला दिलेलं आश्वासन सर नंतर विसरून जातात. नंतर त्याच्या आश्वासनाची परिपूर्तता होत नाही आहे. ती पूर्तता व्हायला पाहिजे. लोकांना शिक्षण दिलं पाहिजे, ह्या तुम्ही आरोग्य शिक्षण दिलं पाहिजे आणि ह्या जर सुविधा असेल तर लोकांची उन्नती चांगली होईल असं माझं म्हणणं आहे.
काय केलं पाहिजे सरकारने तरुणांना संधी देण्यासाठी?
मला असं वाटतं अजून इन्स्टिट्यूशन्स उभारलेले पाहिजेत कॉलेजचे, कारण खूपच कमी नोकऱ्या आहेत. यात जर इंडस्ट्रीज मुंबईच्या बाहेर सेटअप केल्या गेल्या in Marathwada region or Amravati region, त्याने खूप फायदा होईल. त्याने काय मुंबईवरचा लोड कमी होईल. फायनान्शियल कॅपिटल आहे यार, इथे तुम्ही जास्त खूपच हे केलं तर मग it will be very tough for the locals also. So if you set up more industries, he G growth जी आपण मुंबईत बघतोय, अटल सेतू, कोस्टल रोड, अशा टाईपचे प्रोजेक्ट जर महाराष्ट्राभोवती तुम्ही अख्ख्या, not just पश्चिम महाराष्ट्र जे ते म्हणतात, बाकी रिजन्स मध्ये पण तुम्ही जर केला तर त्याने खूप फायदा होईल.
महाराष्ट्रातली इंडस्ट्री किंवा मोठे मोठे प्रकल्प गुजरातला जात आहेत, महाराष्ट्रामध्ये तेवढे म्हणावे तेवढे प्रकल्प येत नाहीयेत असं म्हटलं जातं. तुम्हाला काय म्हणायचंय?
नाही, ते तर खरंच आहे. आता bullet train, Vande Bharat, GIFT City हे सगळं गुजरातमध्येच आहे आणि ते तर I think बऱ्याच लोकांना त्याची चीड तर आहेच. मला पर्सनली पण आहे की असं असं होत आहे. तसे आपण आपल्या महाराष्ट्राच्या फक्त हे सरकारचं काम नाही, आपल्या पण यंग लोकांचं ऍक्च्युली काम आहे की ऑन्टरप्रेनरशिप जी आपण म्हणतो, बिझनेसमॅन स्किल सेट्स जे लागतात मॅनेज करायला, ते आपल्या मराठी लोकांमध्ये खूप कमी आहेत. आपण जास्त जॉब, नोकरी याच्याकडेच जास्त मागे धावलेलो असतो. If we as a youth of Maharashtra आपण जास्त फोकस करू कसे नवीन आयडियाज काढायचे, कसा नवीन धंदा चालू करायचा, तर आपल्या खूप जास्त ग्रोथ. आणि जे आहेत आपल्या महाराष्ट्रातले त्यांनी त्यांच्या त्यांच्या रिजन मध्ये जाऊन असं असं करा, तुम्ही मुंबईला नका येऊन करा, दिल्लीला नका जाऊन करा, आपल्या इथे आहे करा, त्याने खूप फायदा होईल आपला असं मला.
खरंय. तुला काय वाटतं, लाडकी बहीण सारख्या योजना आहेत, महिलांना 1500 रुपये हप्ता दिला जातो महिन्याला, अजून वाढवायची ही चर्चा होती, तसं काही झालेलं नाहीये, पण अशा कल्याणकारी योजना असाव्यात का?
हो. म्हणजे मी तर डॉक्टर आहे KEMला.
स्टुडंट आहे म्हणजे. तर तिथे मी बघितलंय, की एकट्या बायका पण ट्रीटमेंटला येतात. म्हणजे त्यांना काही दुसरा सपोर्ट नसतो. कारण त्यांच्या परिवारातले सगळे डेली वेज वर्कर्स असतात. तर त्या एकट्या ट्रीटमेंटला येतात, तर त्या खूप इंडिपेंडंट वाटतात मला. म्हणजे 1-2 वर्षात मी बघितलंय. सो मला तर वाटतं अशा योजना अजून काढायला पाहिजेत. एस्पेशली बायकांना इंडिपेंडंट जर केलं तर पूर्ण घरच खूप स्ट्राँग राहतं.
तू आरोग्य क्षेत्रामध्ये काम करतेस. आरोग्यामध्ये सुद्धा अगदी 5 लाखापर्यंतची सवलत काही गरीब लोकांना दिलेली आहे सरकारने. अजून काय करायला हवं?
मला वाटतं अजून गव्हर्नमेंट म्हणजे मी तर KEMला आहे. तर KEMवर जेवढा लोड दिसतो ना आम्हाला, म्हणजे मी स्टुडंट आहे, बट खूप लोड आहे. म्हणजे अजून सरकारी हॉस्पिटल काढायची खूप गरज आहे. Not just in the city but also outside the city. कारण खूप लांबून-लांबून लोकं येतात. So they don't have accessible health care. त्यांना खूप ट्रॅव्हल करून त्यांचे खूप खर्च होतात. इथं जरी म्हणजे ट्रीटमेंट फ्री असेल किंवा एकदम मिनिमल कॉस्टला असेल, त्यांना ट्रॅव्हल एवढं करायची गरज नाही पडायला पाहिजे, especially in emergency situation.
बरोबर. आरोग्य, शिक्षण, रोजगार याला सरकारने प्राधान्य द्यायला पाहिजे असं तरुणांना वाटतंय. महायुती सरकारच्या कामगिरीबद्दल नागरिकांना काय वाटतंय ते आम्ही जाणून घेतोय. नुकताच आता सरकारने अर्थसंकल्प जाहीर केला, महागाई वाढत चाललेली आहे, रोजगाराच्या संधींची अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं?
माझं असं म्हणणं आहे की ज्या गव्हर्नमेंट भरती आहेत त्या सरकारने घेतल्या पाहिजे तरुणांसाठी. ज्या भरती स्टॉप करून ठेवलेल्या आहेत, ज्या वाढत्या प्रमाणात स्टॉप केलेल्या आहेत, ज्या BMC असो, रेल्वे असो, सेंट्रल गव्हर्नमेंट असो, त्या भरती गव्हर्नमेंटने चालू केल्या पाहिजे आणि त्याच्यावरती फोकस केला पाहिजे. कारण की आपण कुठल्या गव्हर्नमेंट कामासाठी जर गेलो तर ते डिले that की आमच्याकडे स्टाफ नाहीये. का स्टाफ नाहीये? कारण की जर तुम्ही भरतीच घेतली नाही तर स्टाफ असणार कुठून? आणि जरी भरती घेतली तर आफ्टर 6-6 मंथ्स त्याचे रिझल्ट लागतात. तोपर्यंत प्रत्येकाचे पेशन्स लेवल नसतात की after result they can wait. जर कोणाला कुठे ऑपॉर्च्युनिटी आली सो they go there. आणि सरकारने ह्याच्यावरती असं लक्ष दिलं पाहिजे, ज्या फॅक्टरीज ज्या हे बाहेर चालल्यात ते आपल्याकडे आणून तरुणांसाठी उपलब्ध करून दिला पाहिजे. Just I work in a KEM as a doctor, तर बघायला गेलं तर स्टाफ खूप कमी आहे आणि पेशंटचा लोड बोललं तर it is double. आणि त्याच्यासाठी बघायला गेलं तर स्टाफ बोललं तर ते लोक बोलतात की स्टाफसाठी नाहीये. जर तुम्ही रिक्रुटमेंट घेतला तर स्टाफ वाढणार.
बरोबर. तुम्ही म्हणताय की भरती थांबलेली आहे, त्याच्याबरोबर आरक्षणाचे प्रश्न सुद्धा आहेत. तुम्हाला काय वाटतं, आरक्षण असावं का?
हो, आरक्षण असावं, कारण की जे प्रत्येकाला आरक्षण दिलंय ते असावं. कारण की because it is the main thing आरक्षण. कारण की जे लोअर कास्ट आहेत, कारण की कोणाला फीज अफोर्ड होत नाही. कारण की MBBS करायचं बोललं तर साधारणतः फी 4 to 5 lakhs आहेत. एक मिडल क्लास फॅमिलीला ती एक्सपेक्ट होत नाही फीज. आणि प्रत्येकाचे स्वप्न असतात, प्रत्येक आई वडिलांचे स्वप्न असतात की माझा मुलगा काहीतरी पुढे जाऊन व्हावं.
महायुतीच्या सरकारनं नुकतंच बजेट सादर केलेलं आहे. महागाईचं आव्हान आहे, त्याबरोबरच राज्याच्या विकासाचं सुद्धा उद्दिष्ट आहे. आपण नागरिकांशी बोलतोय, तुमच्या काय अपेक्षा आहेत महायुती सरकारकडून?
जे काय कामं जे थांबले आहेत मेट्रोचे, रोडचे, हे सगळे कामं लवकरात लवकर कंप्लीट करावा, कारण लोकांना खूप त्रास होत आहे. सगळे रस्ते खराब झाले आहेत, लोकांची खूप हाल होत आहे ट्रॅव्हलिंगमुळे. आणि हे सगळे जे ऑफिसेस जे आहेत, BMCचे ऑफिस आहे, इथे भयंकर करप्शन आहे. हे सगळं क्लीनअप करायला पाहिजे BJPनी लवकरात लवकर आणि लोकांना रिलीफ द्यायला पाहिजे. महागाई कंट्रोलमध्ये आणा, खाण्यापिण्याची गोष्टी कंट्रोलमध्ये आणा, औषधं कंट्रोलमध्ये आणा. ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास होत आहे. त्यांच्याकडे एक लिमिटेड बजेट असतो, त्या लिमिटेड बजेटमध्ये हे महागाई परवडत नाही लोकांना.
भ्रष्टाचाराला आळा घातला पाहिजे सरकारनी असं ह्यांना वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय अपेक्षा आहेत?
हा मॅडम, हे भ्रष्टाचाराला आळा घातल्याच पाहिजेत वगैरे, कारण की भरपूर करप्शन होते वगैरे आणि हे BJP सरकार जे आहे ते सरकार एकदम बराबर नाही आहे वगैरे. आम्ही हे करतोय त्यांच्याबद्दल वगैरे.
तर खाणं पिणं अतिशय लिमिटच्या बाहेर झालेलं आहे. दूध, छोटे छोटे गोष्टी, औषधं, भाज्या, म्हणजे basic things, everything is become so expensive.
बरोबर, म्हणजे महागाई वाढते पण त्या प्रमाणामध्ये लोकांचं उत्पन्न वाढत नाहीये, इन्कम वाढत नाहीये, त्यासाठी काय केलं पाहिजे?
लोकांची इन्कम वाढत नाही भरमसाठ या लोकांनी इलेक्ट्रिसिटीचे टॅरिफ वाढवले आहेत, प्रॉपर्टी टॅक्सेस वाढवले आहेत, पण इन्फ्रास्ट्रक्चर काही देत नाही. तुम्ही ज्या रेटने टॅक्स देता त्या समोर त्या रिटर्न काहीच नाही आहे.
मॅडम, ह्या लोकांनी आमचे, मी आता गव्हर्नमेंट बँकेमध्ये, पंजाब नॅशनल बँकेमध्ये, तर ह्या सरकारने काही केलेलं आहे की ह्या लोकांनी टॅक्स लावलेला आहे. ह्याच्या अगोदर काँग्रेसच्या सरकारमध्ये हा टॅक्स कधीच लागला नव्हता, पण ह्या लोकांनी ह्या असा टॅक्स लावलाय की हा टॅक्स आमच्या सॅलरीमधनं वसूल करतायत वगैरे, आम्हाला टॅक्स लावलेला आहे ह्या सरकारने. आता हा बहिणीचं योजना, हा पैसा ह्या लोकांनी हे केला, हा पैसा पूर्ण वसूल करायचा, तर आमच्या जनतेकडनं पैसा, तर आमच्याकडे सॅलरी नाही आहे, तर आमची सॅलरी पूर्ण कटिंग होऊन जात आहे. तर
म्हणजे लाडकी बहीण सारख्या योजना आहेत त्याच्यावर खर्च करण्यापेक्षा मध्यमवर्गीयांचं कल्याण याच्यावर सरकारने भर द्यायला पाहिजे.
ह्या सरकारने टॅक्स लावून आमच्या सॅलरीमधनं पैसा कटिंग होतोय वगैरे, तर हे मी त्यांच्या हे करतोय वगैरे, हे करतोय.
म्हणजे लाडकी बहीण सारखी योजना किंवा कल्याणकारी योजना बंद करायला पाहिजेत.
हा बंद करायला पाहिजे मॅडम, ह्या सगळ्या बंद करायला पाहिजे.
या फ्रीबीज गोष्टी देऊ नये लोकांना. एकदा फुकटची सवय लागली ना तर लोक कामच करणार नाही. आणि एक सेक्शन ऑफ सोसायटी आहे, त्यांना एकदा फ्रीबीजची सवय लागली ना ते कामच करणार नाही. आणि फक्त त्या टॅक्स पेयर आणि मध्यमवर्गीय पगारातनंच सगळं पैसा जातोय फ्रीबीजच्या नावाने. एका एका काढणार आणि तुम्ही GST वाढवणार, पेट्रोलमध्ये 2 रुपये वाढवणार, गॅसमध्ये वाढवणार, सगळे पैसे शेवटी कॉमन मॅनला सफर करायला लागतोय.
पण ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना असाव्यात का?
हा, त्यांना द्या तुम्ही, असं नाही म्हणत मी. जे एकदम वीकर सेक्शन आहे त्यांना मदत करा, पण अतिशय हे सगळं फ्रीबी फ्रीबी रॅन्डम मध्ये देतायत ना, हे फुकट द्या ते फुकट द्या, ते नाही करावे गव्हर्नमेंटनी.